गौरव नाईक अर्थातच रोहा एक्सप्रेस म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतो वेगाचा बादशाह आणि वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतो अर्थातच गौरव नाईक याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळतो एक हा व्होल्टेज मुकाबला आता मात्र निघाला ज्याच्या पायात खरखरच टोपते वादळ आणि वादळी चढाई करण्यास माहीर असलेला खेळाडू अर्थातच रायगडचा टायगर रायगड एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय सातास एक समीकरण पाहूया समी आता रंगणार आहे मित्रांनो यात कोणती शंका नसणार आहे कारण कमालीचा संघर्ष दोन्ही संघामधून आपल्याला दोन्ही संघाकडून आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो एक कडनी झुंग आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते म्हणजे धावी स्पोर्ट्स क्लब रोहा प्रतिस्पर्धी संघ झुंज देतो श्री शिवाजांगम हो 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 सुंदर संरक्षण पाहायला मिळतोय राजम याच्याकडून तर पुण्याच्या योग्य तऱ्यासाठी निघालाय जर्सी क्रमांक चार अर्थातच अर्थातच चढाई आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते मित्रांनो एक रोहा तालुक्यात एक नामांकित संघ म्हणून ओळख असलेला हा संघ आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभागी होताना पाहतोय तर दुसरीकडे तर चढाईसाठी निघाला जय क्रमांक ते मारतातच अर्थातच वृद्ध घोसले आपल्याला आपण मैदानात वाहतोय मित्रांनो एक जबरदस्त चढाईपट्ट आपल्याला या भागात पाहायला मिळतो एक रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा ट्रेंड आला सारा रायगड जिल्हा गाजवलाय असा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय पुण्याच्या एकदा गडाईसाठी निघाला दर्शन याची चढाई आपल्याला या मैदानात पाहायला मिळते मित्रांनो एक कडली झिंग होईल एक असं समीकरण आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतो मित्रांनो कारण एका चढाईमध्ये मल्टीप्लेक्स गुणसंख्या आणण्याची क्षमता या दर्शन मध्ये सुद्धा आहे आता मात्र दर्शन याचा वाल रोखला जातो जबरदस्त संरक्षण पाहतोय धाव सोर्स ग्रह याच्या माध्यमातून तर निघाला उन्हच्या एकदा चढाईसाठी जसे क्रमांक तीन अर्थातच अनुभव घोसले याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते आता मात्र कोणाला टिपलाय राज याला काय पॉइंट मारला अनिरुद्ध एक रोम सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो तर प्रेक्षकांचं हे आलो होत गर्दे सुनामीची लाट बोरली केव नगरीत आपण पाहतो वाढतातच इतका चांगला रसिक वर्ग आपण पाहतो शांत है।

तर पुनस एकदा तडाईसाठी निघालाय शिवाई बांधन संघाचा जसी क्रमांक सिक्स प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडकडीचा ना भाव एकदम कडक सुंदर चढई मैदानात अर्थात अनिरुद्ध भोसले याची चढाई आपण पाठव मैदानात एक का तीर लढत मैदानात पाहायला मिळतो गाव रोहा, ओ हो हो किती गुणी संख्या प्राप्त एक दोन तीन किती सुंदर चढाई अनिरुद्ध भोसले याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली किती प्राप्त केली सुपर रोड आपल्याला पाहायला मिळाली अनिरुद्ध भोसले याच्या माध्यमातून रेड साठी निघाला जैसे क्रमांक चार अर्थात सो जैसे चढाई हो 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 सुंदर सुरक्षण पाहतो आपण रो या संघाच्या माध्यमातून लोणाचा बोजा मात्र येते शिवाई गांधी संघ शिवाई गांधी संघ पाहायला मिळतो परंतु दर्शन तिथं नाही मैदाना दोषी क्रमांक दहा मागील सामन्यामध्ये विजयाचा दिशेला घेऊन जाणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय बोल घेऊन मारण्याचा प्रयत्न परंतु या ठिकाणी आपण पाहिला अपयशी ठरलाय तडाई साठी निघालाय अनिरुद्ध संघाचा चढाई पटू शिशुबाई बांधव संघाच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय परंतु पाहूया तडाईसाठी आपल्याला कोण पाहायला मिळतोय राज जंगल चढाई आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळेल आपला संघ बऱ्याचशा गुणाने या ठिकाणी पिछाडीवरती आहे ये जानी राज जंगल तुम्हाला सुद्धा वेग वाढवावा लागेल रौद्र रूप धारण करावा लागेल पाया तो पायात तो वेग पाहायला मिळतो असा राज जंगल परंतु धाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करताना पाहायला मिळतोय आपल्या संघ या ठिकाणी आपण पाहिला तर बाळासाहेब गुराणे आघाडीवरती जाणीवपूर्वक विचारपूर्वक सळाई पाहायला मिळते चला प्रत्युत्तर जर आपण पाहिला तर जय श्री क्रमांक दहा दर्शनची चढाई पाहायला मिळते तराव मागील सामन्यामध्ये देखील हा चढाई पटवून चांगला खेळ केला होता परंतु आज हात टाईम शिल्लक आहे मजा तर बाकी आहे गुणांची कडलड करावी लागणार आहे परंतु पाहिले बघा काय झालं मैदानामध्ये या मरु तडाईसाठी निघालाय गुण संख्या प्राप्त करतोय का हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल मैदानात या ठिकाणी मैदानात आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो ही लढत आपल्याला मैदानात पाहायला मिळते एक गुण पटकवतो अर्थातच राज याला बाद करतो राज याला माघारी जावं लागतो सुंदर गुण संख्या प्राप्त करतो हे गुणांची कमाई आपल्या संघात दाखल करतोय त्यास प्रत्येक निघाला जयसी क्रमांक दहा अर्थातच दर्शन ज्याच्या पायात खरोखरच तोपटे वादळ असलेला हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतो मित्रांनो मांजन संघ तुम्हाला सुद्धा तडाव्यावर लढाव्या धराव्या लागतील कारण आपण तिछाडी मध्ये आहोत तुझ्यात पाहायला मिळते तोच हा दर्शन जैसे क्रमांक धा एक गुण आपल्या संघासाठी दाखल करतो राज याला जीवदान देण्यास सक्षम ठरतोय पुण्याच्या एकदा चढाईसाठी निघाला अनिरुद्ध देते दे। पाऊया किती गुण प्राप्त करतो, मागील चढाई देखील एक जबरदस्त चढाई केली गुणसंख्या प्राप्त केली आता मात्र माघार घेतो तर राज तुला सुद्धा हि संग असा होतो मैदानात राज गंगम जय क्रमांक दोन ओह हो हो जबरदस्त क्षेत्रक्षण पाहतो आपण रोया या संघाच्या माध्यमातून गुलालाचा मान कोणाच्या नसिबी असेल शिवाय बांधन हे देखील आपल्याला मैदानात पाहावं पाहायला मिळणार आहे मित्रांनो ही चढाई आपल्याला पाहायला मिळते खरणासारखा चक्र आणि वाघाची नजर असा खेळ आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय आणि रुद्ध भोसले याची चढाई आपण मैदानात पाहतोय कारण हा या वादळाला जर शांत करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा सापळा असावा लागेल चक्र हे असावे लागेल आरा खडा देखील आखावा लागेल कारण या वादळाला जर शांत करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा रणनीती असावी लागेल तर ज्याच्या वारंवार चढा या पाहायला मिळतात तो म्हणजेच दहा नंबर जशी परिधान केलेला दर्शन याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते मित्रांनो कला तुम्हाला सुद्धा वेग धारण करावा लागेल आपण तिछाडी मध्ये आघाडीमध्ये भरून करायची असेल तर वेग धारण करावं लागेल चढाया कराव्या लागतील लढाया देखील मैदानात कराव्या लागतील तुम्हाला तर जसे क्रमांक बावीस ला आपण मैदानात पाहतोय खुशी ती चढाई हो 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 आता मात्र उभा थाकलाय दोन्हीकडे एक एक गुण घेतोय सुंदर सुरक्षण पाहायला मिळतो शिवाय बांधण या संघाकडून आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो तर वारंवार चढाई करतो आणि चढाईची धुरा मात्र स्वतःच्या खांद्यावर घेतोय तोच हा दर्शन आपल्याला मैदानात पाहतोय हो हो, हो सुंदर त्याच्याला आपल्याला पाहतोय रवा या संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय अनिरुद्ध भोसले एक जबरदस्त लागेल तर तुला सुद्धा वेग धारण करावा लागेल वादळी चढण करावी लागेल एक जबरदस्त रायगड जिल्ह्यात एक धुमाकूळ घातलेला हा खेळाडू मित्रांनो आपण पाहतोय खड़ा आरतना याची रागर जिला ओ तो है है सुंदर पॉइंट अपने संगते दासल करते हैं एक गुनाह की साथा, एक गुनाह की साठा अपने संगते दासल करते पहला प्रति उत्तर निकाला आज मैं रुद्र याची चढ़ाई का संगर से महिमत बहला में बांधन तो आणि एवढ्या यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय भल्या भल्यांचा पाडतो धुर आज धावतो जवळ मथुर अर्थात अनुरुद्ध भोसले याची चढई राज जंगम तसा भूर भिर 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 भुर धावतो बका सुर असा वेग निर्माण झाला राज याच्या चढाईमध्ये मध्ये आता मात्र माघारी होतो साठी निघाला एक वादळी तडाई करण्यास माहीर असलेला हा सो आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहतो ओ हो हो एक गुण संपादन करतो एक गुणांचा साठा आपल्या संघात दाखल करतो दर्शन मैदानात तुम्हाला दर्शन दाखवावे लागतील बांधण संघ कारण तुमच्याकडे सुद्धा इतिहास आहे मग कारण इतिहास घडवलेला माणूस इतिहास लिहू शकत नाही तर इतिहास लिहिणारा माणूस इतिहास घडवू शकत नाही हे देखील सत्य आहे मित्रांनो सुद्धा मैदानात राज करावा लागेल यशस्वी चढाव्या कराव्या लागतील लढाया देखील कराव्या लागतील ओहो हो हो कोणास मारण्याचा प्रयत्न मात्र आपण यशस्वी ठरतोय तर पुणश्च एकदा जयती क्रमांक दर्शन चढण्यासाठी निघाला से चडच्याला पाहायला मिळतोय रोहा या संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय चांगला संपायला शेवटचे तीन मिनिट असतील निघालो ऋषिकेश थापा संघ पक्कड करावी लागेल कारण आपला संघ तिछाडी कडे आहे आघाडी भरून चढायचा असेल ओ हो हो सुंदर गुणसंख्या प्राप्त करतो राजगंगा निघालाय रोहन संघाच्या प्राणात चढाई करतो मोठी गुणसंख्या आणावी लागेल मल्टीप्लस गुणसंख्या आणावी लागेल सामना संपायला शेवटचे दोन मिनिट असतील मित्रांनो चढाईसाठी निघालाय राज राजम ज्याला कसला लागत नाही जन असा राज जंगा। संके संके तो मैदानात दोन गुणसंख्या प्राप्त करतो दोन गुणांच्या साठा आपल्या संघात दाखल करतो पती उत्तर चालल्याच अनिरुद्ध गोसले याची चढाई आपल्याला या मैदानात पाहायला मिळते राज करावा लागेल गुणसंख्या आणावी लागेल गुणसंख्या प्राप्त करावी लागेल

जबरदस्त क्षेत्रक्षण आता मात्र उद्या टाकलाय राज याचा वारस रोखला गेलाय काय करावी काय क्षेत्रक्षण पाहायला मिळते सुंदर असा रूम हसो